shreeswamisamarth. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे आणि हा सत्य अनुभव आहे. अपेंडिक्सचं ऑपरेशन झालेलं होतं त्या ताईंच्या आईचं. तर ते म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं होतं की म्हणजे पूर्ण शरीरामध्ये पॉइझन्स पसरलेला आहे, तर खूप क्रिटिकल आहे हे वाचवणं. तर खरंच म्हणजे तुम्ही अगदी खूप उशीर केला यायला असं त्या डॉक्टरांनी बोललं. तर या ताईंच्या पायाखालची जमीन सरकली. काय करावं काही सुचत नव्हतं, त्यातून काहीच मार्ग मिळत नव्हता. आणि खरंच स्वामींची लीला इतकी अगाध आहे. त्या ताईंनी स्वामींची सेवा केली. सेवा करण्याला सुद्धा म्हणजे काही साधन नव्हतं, फोटो नव्हता, काहीच नव्हतं. मी हॉस्पिटलमध्ये बसून आईसाठी ती सेवा केली आणि खरंच स्वामींनी माझी ती प्रार्थना ऐकली आणि सगळं व्यवस्थित झालं. तर बघा, असाच काही या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताई सांगतात की खरंच स्वामींची लीला ही अगाध आहे. स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव यायला सुद्धा खूप मोठं नशीब लागतं, खूप मोठी अनुभूती लागते, खूप चांगले कर्म करावे लागतात. तसं माझ्या बाबतीमध्ये झालं. मी जास्त काही स्वामींचं करत नव्हते, पण माझे जे बाबा होते, म्हणजे माझे पप्पा होते, ते गजानन महाराजांचं करायचे. गजानन महाराजांची त्यांनी पारायणं केलेली होती. तर म्हणजे मी फक्त स्वामींच्या फोटोला नमस्कार करायचे किंवा आपण देवपूजा करतो तेव्हा स्वामींना पूजेमध्ये पूजा करायचे देवघरामध्ये, एवढंच माझ्याच्याने व्हायचं. पण मनामध्ये कधीच कोणाबद्दल असा स्वार्थ नव्हता किंवा कोणाबद्दल असं वाईटपणा नव्हता. कधीच कोणाबद्दल मी असं वाईट म्हणजे मनात कधी आणत सुद्धा नव्हते. त्यामुळे आणि स्वामींबद्दल मला जेवढं काही ऐकायला यायचं तेवढं मला खूप आवडायचं. तर ह्या ताई सांगतात की जेव्हा माझ्या आईला सांगितलं की अपेंडिक्स म्हणजे ते अचानकच झालं होतं. अपेंडिक्स सगळ्याला असतो, पण अचानक पोट दुखायला लागलं आणि पोट दुखायला लागल्यावर काही समजलं नाही. आम्हाला वाटलं अँटीबायोटिक्सच्या गोळ्या औषधांनी राहील ते, म्हणजे असं म्हणतात की थोडं जर दुखायला लागलं तर अँटीबायोटिकवर होऊन जातं. आम्ही ते 2 दिवस काढले, पण डॉक्टरांनी सांगितलं तुमचं अँटीबायोटिकवर पूर्ण ते कव्हर होणारच नाही, शेवटी तुम्हाला ऑप्शन असतो ऑपरेशन करणं, अपेंडिक्सचं ऑपरेशन करणं. तर ऑपरेशन मग आम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा खूप म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला खूप उशीर झालेला आहे, कारण त्या अँटीबायोटिक्सच्या औषधांमध्येच आम्ही 2-3 दिवस घातले होते. ऑलरेडी आम्हाला 2-3 दिवस उशीर झालेला होता. तर त्या ताई सांगतात की 2-3 दिवस उशीर झाला होता. डॉक्टरांनी सांगितलं होतं की हे अपेंडिक्सचे जे पॉयझन्स आहे ना ते पूर्णपणे शरीरात पसरायला लागलेलं होतं. जवळजवळ 1 ते 1.5 लिटर ते पॉयझन शरीरात त्यांच्या होतं, पोटामध्ये होतं आणि ते पूर्ण बाहेर काढायचं होतं, म्हणजे ते ऑपरेशन करूनच. तर त्या डॉक्टरांनी सांगितलं की 3 ते 4 तासच म्हणजे हे ऑपरेशन करायला मुदत राहिलेली होती, त्याच्यानंतर हे ऑपरेशन सक्सेसफुल झालंच नसतं म्हणून. जेव्हापासून त्या ताईंच्या आईला अपेंडिक्सचं ऑपरेशन करायला ऑपरेशन ओटीमध्ये नेलं होतं, ऑपरेशन थिएटरमध्ये, त्याच्या अगोदरपासून त्या ताईंच्या तोंडामध्ये, ताईंच्या मुखामध्ये नेहमी तारक मंत्र, स्वामींचा तारक मंत्र चालू होता. नेहमी त्या म्हणजे इकडून तिकडं फिरायच्या तेव्हा स्वामींचा तारक मंत्र होता. स्वामींचा धावा करत होत्या की माझी आई सुखरूप बरी होऊ दे, ऑपरेशन व्यवस्थित पार पडू दे, ऑपरेशन एकदम व्यवस्थित पार पडू दे आणि सगळं व्यवस्थित होऊ दे, असं म्हणजे त्या ताई मनोमन प्रार्थना केल्या, तारक मंत्र बोलल्या आणि बोलल्या की माझी मम्मी जर व्यवस्थित झाली, सगळं ऑपरेशन व्यवस्थित झालं तर आम्ही अक्कलकोटला येऊ, म्हणजे अक्कलकोटला दर्शनाला येऊ. आणि ताईंची इच्छा होती की मी गुरुचरित्राचं सुद्धा एक पारायण करेल म्हणून. म्हणजे अतिशय रोमांचक असा हा अनुभव आहे. त्या ताईंनी खरंच म्हणजे त्या दिवशी त्यांना खूप मोठा असा स्वामींनी अनुभव दिला. ते जेव्हा सांगत होते ना तेव्हा मला खरंच मनातून खूप आनंद होत होता, म्हणजे की म्हणजे वाईटही वाटत होतं. आणि स्वामींनी त्यांना किती मोठी प्रचिती दिली, त्या ताई किती उत्साहाने तो अनुभव सांगत होत्या किंवा त्या ताईंनाही खरोखर म्हणजे अनुभव आलेला होता हे त्यांच्या साफ साफ बोलण्यातून दिसत होतं की खरंच त्यांना हा अनुभव आलेला होता, हा सत्य अनुभव आहे. त्यांचा उत्साह, त्यांची खरी बोलण्याची पद्धत आणि खरंच मला म्हणजे अनुभव ऐकून डोळ्यातही पाणी आलं की खरंच स्वामींची लीला अगाध आहे. तुम्ही किती मोठ्या संकटातून स्वामींनी त्या ताईंना वाचवलं, ताईंच्या आईला वाचवलं की मी कल्पना सुद्धा करू शकत नाही. खरंच म्हणजे त्या एवढी क्रिटिकल सिच्युएशन असताना सुद्धा स्वामी म्हणजे त्या दारापर्यंत आपल्याला पोहोचू देत नाही, त्याच्या अगोदरच आपल्याला त्या संकटातून वाचवतात. याचं खरंच खूप मोठा उदाहरण, खूप मोठं उदाहरण आणि खूप मोठा अनुभव आहे हा तारक मंत्र. फक्त त्या तारक मंत्र म्हणल्या, तारक मंत्राचं तीर्थ नाही, काही नाही, काय करायचं म्हणजे कुठली सेवा करायची असते काही या ताईंना माहिती नव्हतं. फक्त त्या अधूनमधून तारक मंत्र म्हणायच्या आणि नेमकं त्या टायमिंगला त्या ताईंना सुचलं होतं तारक मंत्र म्हणायचा. त्या ताई फक्त तारक मंत्र म्हणत होत्या आणि त्याच्यानंतर मनोमन प्रार्थना केली होती की आम्ही सगळे अक्कलकोटला बरे झाल्यावर अक्कलकोटला येऊ म्हणून. आणि त्या ताईंची इच्छा पण आहे की त्यांनी गुरुचरित्राचं पारायण करावं. आणि खरंच म्हणजे त्या विचारत होत्या की मला की कसं करायचं ताई, काय करायचं, तर मी त्यांना नक्कीच मार्गदर्शन करेल. आणि म्हणजे मी त्यांना मार्गदर्शनही केलं की तुम्हाला जेव्हा करायचं असेल तेव्हा मला तुम्ही सांगा, नक्कीच मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करेल.
आणि खरंच एखादा भक्त जर आपल्याकडे प्रश्न घेऊन येतो किंवा आपल्याला मदत मागतो किंवा विचारतो की तू कसं करायचं असतं, काय नियम असतात, तेव्हा आपणही अहंकार न बाळगता त्याला एकदम निस्वार्थीपणे त्या सेवेचं पूर्णपणे महत्त्व म्हणा किंवा ती पूर्णपणे सेवा समजून सांगावी. कारण आपण समजून सांगून जर एखाद्याचं त्या पारायणातून कल्याण होत असेल ना किंवा भलं होत असेल तर नक्कीच स्वामीसुद्धा आपल्याला त्याचा आशीर्वाद देतात. आणि म्हणजे जो आपण म्हणतो ना, जो दुवा असतो तो दुवा इतका महत्त्वाचा असतो की आशीर्वाद शेवटी खूप महत्त्वाचे असतात. तर त्या ताई सांगतात की आज एक महिना झाला तर माझी मम्मी आज खूप ठणठणीत आहे. खूप म्हणजे खूप असं वाटलं की आलंही संकट आणि गेलंही, पण ते येताना असं आलं की काही समजलं नाही, काय करावं काहीच कळलं नाही. पण जातानाही इतकं भरकन गेलं की स्वामींनी त्याची झळसुद्धा आम्हाला लागू दिली नाही. म्हणजे इतकं फास्ट की जे ऑपरेशन लॅक्रोस्कोपिकनी जे करत होतो ना आपण, ते सुद्धा होत नव्हतं. ते पूर्ण ओपन ऑपरेशन म्हणजे जे आपण पहिल्यासारखं जे करत होते तेच अगदी त्याच पद्धतीने ते ऑपरेशन करण्यात आलं. म्हणजे इतक्या क्रिटिकल लेवलला ते ऑपरेशन गेलेलं होतं. तर खरंच स्वामींनी आम्हाला या संकटातून वाचवलं. तेव्हापासून स्वामींचा आम्हाला खूप म्हणजे खूप अनुभव आलेला आहे. खरंच स्वामींची लीला ही इतकी अगाध आहे ना की मी पहिले म्हणजे मी स्वामींबद्दल ऐकायचे, स्वामींवरती माझा विश्वासही बसायचा, पण मी कधी स्वामींची अशी सेवाच नाही केलेली. कधी स्वामी चरित्र सारामृत माहिती नाही आहे मला किंवा असं काहीच नाही, फक्त जप करतात असं माहिती होतं. पण मी चालता बोलता त्या ताई म्हणतात की आपोआपच माझ्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण चालू असतं, आपोआपच येतं. पण त्या टायमिंगला जेव्हा माझ्या मम्मीचं ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं त्या टायमिंगला मला काय झालं होतं काय माहिती, अचानक माझ्या डोक्यामध्ये तारक मंत्र म्हणायचं आठवलं मला आणि मी तारक मंत्र म्हणायला लागली. अगदी ज्या क्षणापासून मी तारक मंत्र म्हणायला लागले त्या क्षणापासून जोपर्यंत ऑपरेशन होत नाही तोपर्यंत मी तो तारक मंत्र बोलतच होते. अगदी ते ऑपरेशन 1.5 तास ऑपरेशन चाललेलं होतं. Not a joke की 1.5 तास म्हणजे ते ऑपरेशन किती क्रिटिकल लेवलला असेल तुम्ही विचार करा. 1.5 तास ऑपरेशन म्हणजे सोपं नाहीये. खरंच या ताई खूप घाबरलेल्या होत्या, पण खरंच स्वामी आपले दयाळू मायाळू आहेत. जो भक्त आपल्याला स्वामी नेहमी सांगतात की जो भक्त मला अनन्य भावाने शरण येतो ना त्याचा सगळं योगक्षेम मी चालवतो, त्याची संकट, त्याच्या जबाबदाऱ्या सगळ्या माझ्या झालेल्या असतात. तुम्ही काहीच काळजी करू नका, चिंता करू नका, तुम्ही निसंकोचपणे राहा. आणि खरंच स्वामी आपली आई आहेत. स्वामी आपल्याला कुठल्याही संकटातून वाचवू शकतात. भलेही तुमच्यावरती खूप मोठं संकट आलेलं असतं आणि त्या क्षणाला तुम्हाला काही सुधरत नाही, तेव्हा फक्त तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींचा तारक मंत्र म्हणा.
नक्की स्वामी तुम्हाला त्या संकटातून वाचवल्याशिवाय राहणार नाहीत. खरंच खूप या ताईंचा अनुभव हा मोठा होता, अतिशय रोमांचक असा होता. त्या ताई सांगतात की मी गुरुचरित्राचं देखील पारायण करणार आहे, माझी इच्छा आहे की मी गुरुचरित्राचं पारायण करावं. खरंच ह्या ताई स्वामींची सेवा करतात हे बघूनच मला खूप आनंद होतोय की खरंच मला कोणीतरी असा अनुभव शेअर करता आणि आपल्यामुळे कोणीतरी एखादा स्वामी सेवेकरी घडतो, ही खरंच खूप आनंदाची बाब आहे. आणि कुठंतरी स्वामींनी मला चांगलं काम दिलेलं आहे किंवा माझ्यामुळे कोणाचं तरी चांगलं होतंय, ह्याचा जो आनंद असतो ना तो कुठेच तो आनंद कुठेच मिळत नाही की आपल्या हातून कोणीतरी स्वामी सेवेकरी घडतात किंवा आपण एखाद्याला स्वामींच्या बाबतीमध्ये मदत करतोय किंवा स्वामींची सेवा समजून सांगतोय, याच्यापेक्षा आनंद मला तरी नाही वाटत कुठे असेल म्हणून. कारण मला सांगताना इतका आनंद होतो की स्वामी काय आहेत आणि स्वामींची सेवा तुम्ही करून बघा, तुमची संकट नक्की दूर होणार, असं सांगायला सुद्धा खूप आनंद होतो. तर ह्या ताईंचा खरंच खूप मोठा असा अनुभव होता. हा अनुभव ऐकताना अतिशय म्हणजे इतकं वाईट वाटत होतं की अक्षरशः डोळ्यात पाणी येत होतं त्या ताई जेव्हा त्यांचा अनुभव सांगत होते तेव्हा. आणि जेव्हा मी हा अनुभव रेकॉर्ड करत होते तेव्हा सुद्धा खरंच खूप मनाला भावूक होत होतं, खूप वेदना होत होत्या की खरंच असे संकट जी आहेत ना ती कधीच कोणाच्या वाट्याला येऊ नयेत आणि आली तरी स्वामी त्याची झळसुद्धा कोणाला लागू देऊ नये. स्वामी त्यांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा किंवा ह्या संकटात त्यांना भरभरून यश द्यावं. तर बघा, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.